पण खूप मोठी आहे. हे बघा फोर्टी सिक्स, किंमत फक्त साडेसहाशे.
फोर्टी सिक्स आहे बनवलं. सिक्स फिफ्टी हो
यावर पण टेन पर्सेंट डिस्काउंट आहे.
फिफ्टीमध्ये छान आहे, म्हणजे सगळे कलर येतात आणि स्लीव्ज पण आहेत, एल्बो स्लीव्ज आहेत त्याला आतमध्ये
ओके, ओ तर फक्त सहाशे पन्नासचा आहे बघा तुमच्या समोर.
शॉपचं लोकेशन बघून घेऊ. रविवार पेठ पुणे येथे आहे आणि याचसोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी गुगल मॅप दिलेला आहे.
नमस्कार, Arti's special चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रविवार पेठ मध्ये असलेल्या डागा मॅचिंग्स या शॉपला भेट दिलेली आहे. इथे आपण कव्हर करणार आहोत रेडीमेड ब्लाऊज आणि फॅब्रिक्स. असतं की आपल्याला रेडीमेड मधले ब्लाऊजचे पॅटर्न शिवून मिळत नाहीत, तर असे काही वेगळी व्हरायटी कव्हर करायची असेल तर आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी असणार आहे. यामध्ये आपण वेस्टर्न पॅटर्नचे ब्लाऊज, ट्रेडिशनल पॅटर्नचे ब्लाऊज, ब्रायडल पॅटर्नचे ब्लाऊज आणि फॅब्रिक्स कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओवर कंटिन्यू राहायचं आहे. जास्तीत जास्त लोकांना आपला व्हिडिओ शेअर करायचा आहे, ज्यामुळे त्यांनाही आपल्या शॉपमध्ये खरेदी करायला येता येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या एम आर पीवर प्रत्येक ब्लाऊजवर आपल्या इथं एम आर पी लिहिलेली असते. या एम आर पीवर तुम्हाला टेन पर्सेंट डिस्काउंट सध्या चालू आहे आणि हा डिस्काउंट कव्हर करण्यासाठी तुम्ही इथे यायचं आहे. सुरुवात करूया. तुमचं चॅनलवर स्वागत आहे. मार्जिन असतं जेणेकरून बाही ओढल्यासारखी होत नाही. आतूनही तुम्हाला बघा मार्जिन भरपूर आहे स्टिचिंगला. स्टिचिंग चांगल्या क्वालिटीचं असणार आहे. हुक्सचे पण पॅटर्न एकदम जवळजवळ आहे, जेणेकरून तुटत वगैरे नाहीत. खूप
तुम्हाला.
हे बघा एकदम मस्त आहेत, एकदम खूपच छान.
हो, आणि फिनिशिंग क्वालिटी चांगली आहे.
आणि याचं रेंज आहे बघा एक हजार दोनशे पन्नास.
एक हजार पन्नास याचा पॅटर्न मध्ये याचं सिल्वर
हा तुम्ही मल्टी पॅटर्न मध्ये यूज करू शकता. फक्त सहाशे पन्नासचा आहे बघा तुमच्या समोर.
सिल्वर मध्ये वगैरे हे आहे, तुम्हाला मिळून जाईल.
वा, व्हीने खूपच छान.
एल्बो स्लीव्ज आहे, आतमध्ये इंटरलॉक वगैरे.
एक किंमत फक्त साडेसहाशे.
सिक्स फिफ्टी हो.
यावर पण टेन पर्सेंट डिस्काउंट आहे. लवकरात लवकर या शॉपवर व्हरायटी कव्हर करायला.
असं चिकन मध्ये मिळून जाईल तुम्हाला, आकोबामध्ये व्हाईट मध्ये, आणि स्लीव्जही एल्बो स्लीव्ज राहणार आहेत त्याला.
वाव वा, मस्तच,
म्हणजे पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, श्रावण महिन्यासाठी खूप चालले जातात व्हाईट कलर.
एक नंबर. किती असणार आहे तुम्हाला सांगते बघा, सेवन फिफ्टी.
सेवन फिफ्टी
कापड सुद्धा या रेंजमध्ये येत नाही. आपल्याला स्टिचिंग मध्ये ही व्हरायटी कव्हर करता येणार आहे.
हे असं स्लीवलेस मध्येच येऊन जातील.
ओके,
असे रॉ सिल्क मध्ये डेली साठी वगैरे मुलींसाठी, कॉलेजच्या मुलींसाठी फाय फिफ्टी पासून.
सिंपल मध्ये
हो, क्वालिटी वगैरे एकदम छान आहे.
पाचशे पन्नास.
हो, हे असं शायनिंग मध्ये येऊन जाईल तुम्हाला, इम्पॉर्टंट फॅब्रिक मध्ये. हेही छान आहे, बोय हो.
माग बो पॅटर्न आहे.
आणि स्लीव्ज याची range six fifty seven fifty अशा रेंज मध्येच येत आहे.
याची रेंज काय? वा,
एक मध्ये येऊन जाईल प्लेन मध्ये.
गोड एकदम. सायझेस आपल्याकडे बेचाळीस पर्यंत असणार आहे.
हो,
सर्व कलर तुम्हाला एखादा पॅटर्न आवडला ना त्यामध्ये आपल्याकडे सर्व शेड उपलब्ध आहेत. तुम्ही अगदी मॅचिंग साडी घेऊन आला ना तर त्यावर सुद्धा आपल्याला तो पॅटर्न कव्हर करता येणार आहे. खूपच छान आहे.
सिक्वेन्स वरती
आता याची रेंज तुम्हाला सांगते, एक हजार फक्त एक हजार तीनशे पन्नास.
तेराशे पन्नास. येस येस गोल्डन येऊन जाईल.
गोल्डन.
असे मल्टी कलर मध्ये ब्रोकेड येऊन जाईल तुम्हाला.
एक एक ब्लाऊज घेतलं की चार पाच साड्यांवर निघून जात.
हो, चार पाच साड्यांना. आणि बांधणी पॅटर्न वगैरे पण येऊन जातो. सगळ्यात जास्त चालणारा ब्लाऊज आहे.
ज्यांना आपल्याला फ्रंटला हे नकोय, काय म्हणतात, कप्स नकोय, कप्स नकोय,
कप्स नको ते काढू शकता, रिमूव्ह करू शकता, असं काही नाही. हा, ते बनवून मिळून जातं तुम्हाला. हाही पॅटर्न खूप चालणारा पॅटर्न आहे, म्हणजे बऱ्याच साड्यांना चालून जातो हा.
याला कप कप्स यूज केलेले नाहीयेत. हे बघा, तर खूप महिलांचा हा प्रश्न असतो की आम्हाला देताना तुम्ही कप नका देऊ.
हो, कप यूज नाही. हा फोर्टी
आणि साईज पण खूप मोठी आहे, हे बघा फोर्टी सिक्स.
फोर्टी सिक्स आहे, बनवलेलं आहे कस्टमरसाठी.
म्हणजे अचानक जर तुम्ही आला तर हा असा कलर बनवलाय, कोणत्याही साडीवर जाईल आणि साईजही मोठी आहे.
याच्यामध्ये दोन पॅटर्न आहेत, म्हणजे मल्टी कलर मध्ये हे दोन खूप चालणारे पीस आहेत.
ओके, यामध्ये एकदम सुरेख.
लाईनिंग वगैरे खूप चालतात हे काठपदर साड्यांना वगैरे तर खूपच चालतात,
आणि यांना ब्लाऊजला परत भाई लावायची टेन्शन नाही, भाई स्टिचच केलेली आहे अगोदरपासून.
टेन्शन नाही. आणि शिलाईच्या भावामध्ये जेवढी शिलाई तेवढ्यामध्ये ब्लाऊज येऊन जातो.
आणि कापडाची क्वालिटी एकदम बेस्ट आहे, म्हणजे मी तुम्हाला उगाचच बेस्ट नाही म्हणत आहे, तुम्ही नक्की या, खरेदी करायला येऊ नका, नुसतं बघायला या, तुम्ही नक्की चार पाच ब्लाऊज घेऊन जाताल.
असे हेवी ब्लाऊज पण आहेत आपल्याकडे ब्रायडलसाठी.
ओके,
लग्नाचं सीझन वगैरे आता भरपूर चालतो, त्यामुळे हे ब्लाऊज खूप चालतो. हाही तेराशे पन्नास बाराशे पन्नास मध्ये मिळून जाईल तुम्हाला.
खूप छान रेंज. वा,
व्हरायटीज पण येऊन जातील याच्यामध्ये, कलर कलर पण येऊन जाते.
अस्तरची क्वालिटी पण एकदम चांगली आहे याची.
हो, आतमध्ये मार्जिन पण असतं दोन दोन तीन तीन इंच, तुम्ही खोलू शकता म्हणजे साईज we work मध्ये.
ओके,
हाही छान पॅटर्न आहे.
खूप सुरेख आहे भाई, बघा पूर्ण त्याच्यावर वर्क आहे, एकदम छान दिसत हे दिसताना.
हो, पूर्ण भरलेली आहे, पूर्ण हँडवर्क आहे.
हे बघा, वाव. हे जे आपण करून घेतो ना आरी वर्कचं काम, ते काम केलेलं ब्लाऊज आहे, पूर्ण आरी वर्कचं त्याच्यावर काम आहे बघा. आणि फिटिंगला बघा, मॅडमच्या समोरच आहे, तुम्हाला फिटिंग कसं येईल त्याचाही अंदाज येऊन जाईल. एकदम जसं आपण शिवून घेतो शिंप्याकडून त्या पद्धतीने ते शिवून आलेलं आहे. आणि सायझेस तुम्हाला सगळे मिळणार आहेत. जो बाहेर प्रॉब्लेम येतो तुम्हाला दुकानांमध्ये की आमची साईज एक्स्ट्रा साईज मिळत नाही, याची किंमत पण बघा किती कमी आहे, दोन हजार पाचशे पन्नास. आपण आरी वर्कचं कामच या रेंजमध्ये करत असतो, आपल्याला शिवलेला ब्लाऊज त्या रेंजमध्ये येतो इथे.
येस येस असं वेल्वेटवरती फुल वर्क येऊन जाईल तुम्हाला.
वाह, मस्त दिसणार आहे ब्लाऊज, सुंदर एकदम.
हेही छान पॅटर्न आहे,
एकदम बारीक मुलींसाठी पण आपल्याकडे पॅटर्न आहे आणि थोडं हेल्दी डबल एक्सेल साईजच्या पण लेडीजसाठी आपल्याकडे पॅटर्न आहे. सर्व साईजेस मध्ये आपल्याकडं सर्व व्हरायटी असणार आहे. हा बघा थोडा हटके पॅटर्न आहे, सध्या इन्स्टावर याची फार क्रेज चालू आहे. वा, एकदम छान,
छान आहे हा पॅटर्न, सुंदर आहे एकदम, थ्रेड वर्क आहे आणि खूप चालणारा पीस आहे.
खूप सुरेख, पूर्ण भरलेला आहे आणि लाईट लाईट वेट आहे, म्हणजे असं नाही की खूप जड आहे. हे बघा, ह्या बाईला वगैरे एकदम छान आहे, गळा वगैरे एकदम परफेक्ट येणार आहे मागच्या बाजूनी.
छान आहे घागऱ्याला वगैरे खूप.
आणि कफला तुम्ही पुढच्या बाजूला बघताल एकदम छान डिझाईन केलेली आहे. याची रेंज काय असेल एवढी सांगा फक्त.
याचे पंधराशे पन्नास.
पंधराशे पन्नास. तुम्हाला असं पाहिलं तर वाटेल तीन साडेतीन हजाराचा ब्लाऊज आहे, पण फक्त पंधराशे पन्नास.
येस येस नेकही खूप छान आहे त्याचा, डीप नेक आहे एकदम सुंदर नेक आहे एकदम.
सुरेख आहे बघा,
ही नेक मध्ये सिक्वेन्स मध्येच आहे, छान पॅटर्न आहे. एट फिफ्टी नाईन फिफ्टी ह्या रेंज मध्ये.
वाव.
हे असं मल्टी कलर थ्रेड वर्कमध्ये.
आता हा थ्रेड वर्क वाला काय प्राइस असणार आहे?
हो, हा एक थाउजंड फिफ्टी असा आहे.
Thousand fifty.
हो, कराची पॅटर्न घागऱ्याला.
Okay, पैठणी पॅटर्न.
हो, म्हणजे एक घेतला तर कुठल्याही पैठणीला मॅच होऊन जातो.
हे बघ, सुंदर. रेंज काय आहे आणि याची पैठणी पॅटर्न?
हे बाराशे पन्नास वगैरे असं.
बाराशे पन्नास.
हो, मशीन वर्क मिळून जाईल.
खूप सुरेख,
पाचशे साडेपाचशे पासून सुरुवात आहे.
खूपच छान.
हे मशीन वर्क आहे सिक्स फिफ्टी सेवन फिफ्टी.
हे थोडंसं उभं वा बघा,
हो, घागऱ्यालाही चालेल आणि साडीलाही चालेल असा ब्लाऊज आहे तो.
साडीला इथलं व्ही नेक आहे बघा,
हो, याच्यामध्ये कलर मिळून जातील तुम्हाला. मागे असं गोंडे वगैरे त्याला छान येतात.
खूप छान आहे. हा पॅटर्न मला खरंच आवडला.
हो,
रेंजच्या मानाने पॅटर्न खूप सुरेख आहे. तुम्हाला हे बघा, इथंच बारकोड सकट आपली एमआरपी असणार आहे. फसवणे वगैरे असलं काही प्रकार नाही आहे ते.
असे आपल्याकडे कॉटनमध्ये पण आहे, इकत कॉटन
वा, मस्त, सिम्पल अँड सोबर. यामधले कलर्स बघूया आपण.
मल्टी पण येतात कॉटनमध्ये.
याची रेंज साडेसातशे आहे ना?
हो, सिक्स फिफ्टी सेवन फिफ्टी असेच आहेत.
ओके,
त्याच्यातही तुम्हाला वेगळे एक म्हणजे लाइनिंगमध्ये पण येऊन जातं, प्रिंट येतं, फ्लॉवर प्रिंटमध्ये येऊन जातं.
सुरेख. इकत कॉटन असं आहे की कुठल्याही साडीवर जातं, जसं वेल्वेट जातं तसं.
हो, कुठल्याही साडीला चालून जाईल असे आहे. हो, पासून येतील स्ट्रेचेबल तुम्हाला डेली यूजसाठी हवे तर.
ओके, हे हा मागचा पॅसेज जो दिसतोय तुम्हाला हा पूर्ण, आणि आतमध्ये तिकडे गोडाऊन आहे. आपली व्हरायटी भरपूर असणार आहे. हव्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला माल उपलब्ध राहणार आहे आणि हव्या त्या सायझेस मध्ये, हव्या त्या कलरमध्ये. आता आपण सेकंड फ्लोअरवर आलेलो आहोत आणि हा आपला फॅब्रिकचा सेक्शन आहे बघा. तुम्हाला हवी ती व्हरायटी हव्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये आपल्या इथं कव्हर करता येणार आहे. जी मार्केटमध्ये ट्रेंडी व्हरायटी असते ती सर्व आपल्या इथं उपलब्ध राहणार आहे.
खणमध्ये मिळून जातील.
ओके, अच्छा
कॉटनमध्ये प्युअरमध्ये एकशे साठ एकशे सत्तर रुपये मीटरपासून आहे.
अच्छा,
पाहिजे तर त्यातलं हलकी क्वालिटी पण येऊन जाते जरा कमीतली पाहिजे तर शंभर एकशे वीस पर्यंत, पण ही थोडी भारी क्वालिटी चांगली.
ओके. यामध्ये कलर आपल्याकडे जवळजवळ ती तीस पंधरा वीस पॅटर्न आहेत आपल्याकडे डिझाईन मध्ये,
सग हो, येस येस हो, डिझाईन वेगळी आहे, कलर वगैरे पण मिळून जातील तुम्हाला.
खणामध्ये.
हे कॉटनमध्ये एकशे साठ एकशे सत्तर रुपये मीटरमध्ये प्युअर कॉटन आहे, अस्तर वगैरे लावायची गरज नाही आणि टिकायलाही कापड खूप छान असं.
अच्छा, ओ जाड आहे हो, भरून येणार.
येस, हो, भरून येणार. आणि असं डेली यूजला वगैरे छान आहे शिवण्यासाठी. टॉप वगैरे बनवू शकतो आपण याचे, टॉप ब्लाऊज वगैरे काही बनवू शकतो, म्हणजे लहान मुलांना कपडे वगैरे.
ओके
असे त्यातले कलर येऊन जातील.
ओके,
हे थोडे भारीमध्ये आहेत, प्युअर बनारसी ब्रोकेडमध्ये अडीचशे तीनशे चारशे रुपये मीटरमध्ये.
ओ
याचे घागरेही बनवू शकतो आपण, टॉपही बनवू शकतो, देवांसाठी काही वस्त्र वगैरे बनवायचे तर वस्त्रही बनवू शकतो, म्हणजे काय हवं ते बनवू शकतो.
ओके,
आणि पन्नाही हा फोर्टी फोर पन्ना असतो.
फोर्टी फोरचा पन्ना आहे.
हो, पन्ना असतो फोर्टी फोरचा. याच्यामध्ये भरपूर कलर मिळून जातील तुम्हाला पाहिजे तसे.
तुम्हाला काहीतरी वेगळं हटके बनवायचं असेल तर आता फेस्टिवल चालू होत आहे, त्या हिशोबाने आपण हा व्हिडिओ कव्हर करतोय, तर नक्की शॉपला भेट द्यायची आहे.
ह्याच्यामध्ये तुम्हाला पैठणी पॅटर्नमध्ये येऊन जातील. पैठणीचेही तागे आहेत तुम्हाला साड्यांवरती, किंवा आता सगळे जॅकेट वगैरे शिवतात मुलं लग्नात वगैरे सुद्धा.
ओके. हो हो हो
आणि याच्यात कलर येस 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 आणि कलर पण भरपूर मिळून जाते याच्यामध्ये, सगळे कलर आहेत त्याच्यामध्ये.
फॅमिली मॅचिंग वगैरे करतात तेव्हा पण जास्त. ओके. हे कसं जातो पैठणी स्टार्टिंग?
हा साडेपाचशे सहाशे रुपये मीटर असं.
ओके.
कमीतले पण आहे, चारशे वाले पण आहेत, पण चांगली क्वालिटी घेतली तर पाचशे सहाशे असतात.
ओके, पण चांग
हे असं झिगझॅग तुम्हाला ट्रँगल पॅटर्न मध्ये पण येऊन जाईल तुम्हाला.
वाव. हा, याची रेंज काय जाणार?
हे अडीचशे तीनशे असं बुट्टीमध्ये येऊन जाईल ब्रोकेड.
ओके. सुंदर, एकदम छान आहे पॅटर्न.
हे असं वारली प्रिंटमध्ये हे ब्रोकेड निघलेले आहे आता मल्टी कलर मध्ये,
वा, खूपच छान आहे. वारली प्रिंट वाला काय रेंज आहे आपली?
साडेतीनशे रुपये मीटर आहे.
फक्त साडेतीनशे रुपये मीटर.
हो, हे बुट्टांमध्ये तुम्हाला सिल्कमध्ये येऊन जाईल. याच्यामध्ये कलरही भरपूर आहेत.
सिल्क
छान कापड आहे, सॉफ्ट आहे एकदम.
सुंदर.
घागरे म्हणा किंवा शेरवानी वगैरे बनवण्यासाठी
सिल्क मध्ये काय रेंज चालू आहे?
ते वन सिक्स्टी पासून तुम्हाला पाचशे सहाशे पर्यंत येऊन जाईल. म्हणजे असं
ओके. ते
एकशे साठ दीडशे रुपये मीटर पासून ते तुम्हाला पाचशे सहाशे रुपये मीटर पर्यंत मिळून जातं. हेही बनारसी पॅटर्न मध्ये ब्रोकेड सिल्क, ह्यात कलर मिळून जातील तुम्हाला.
ओके, म्हणजे ओके.
हे चिकन मध्ये थ्रेडवर्क मध्ये
हो,
छान पॅटर्न आहे.
वा, मस्त आहे. तुम्हाला इथे दाखवते, हे बघा, हे असं असणार आहे पूर्ण.
कुर्ते वगैरे घागरे वगैरे छान बनतात त्याचे, म्हणजे बनवले जातात.
चिकनची काय स्टार्टिंग आहे?
हे तीनशे रुपये मीटर आहे आणि यातले कमीतला हा पाहिजे तर तुम्हाला एकशे साठ दीडशे वाले पण आहेत.
ओके आहेत. ओके
ते छोटा पन्ना असो, हा थोडा मोठा पन्ना आहे.
ओके.
हे मल्टी कलर मध्ये रेनबो एक घेतला तर बऱ्याच साड्यांना ब्लाऊज होऊन जातो.
खूपच सुरेख आहे हा पॅटर्न, मला आवडला, मस्त आहे. ओके. आणि हा कसा आहे?
हे असं जॉर्जेट हा तीनशे साडेतीनशे रुपये मीटर मध्ये
खूप छान आहे. याचं जॅकेटही तुम्ही शिवू शकता.
आणि ऐंशी सेंटीमीटर घेतलं तरी होऊन जातं, कारण हा पन्ना मोठा असल्यामुळे तुम्हाला कमी याच्यात पण होऊन जाईल.
हम्म. ओके
हे जॉर्जेट वरती सिक्वेन्स आहे, म्हणजे छान आहे.
ओके.
ब्लाऊज म्हणा किंवा काही वेगळंही बनवू शकता पॅटर्न तुम्हाला काय.
यामध्ये कलर्स अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हो, कलर्स आहेत. हे वारली प्रिंटमध्ये कॉटन आहे, ह्याचे टॉप वगैरे खूप छान होतात डेली यूजसाठी.
ओके, खूप छान. हे कसं रेंज असणार आहे कॉटन?
हे एकशे साठ दोनशे रुपये मीटर पर्यंत असतं.
ओके. याचं कलर वगैरे फेंट नाही होत?
म्हणजे जसं काही जात नाही, काही जात नाही. आम्ही तर नेहमीच शिवतो, म्हणजे ब्लाऊज ब्लाऊज म्हणा टॉप म्हणा नेहमीच असतात आमचे.
ओके, छान आहे पॅटर्न.
हे पाचशे सहाशे रुपये मीटर आहे.
ओके.
सिल्कवरती सिक्वेन्स आहे, याच्यामध्ये थोडं वेगळी हे पण येईल डिझाईन.
ओ अच्छा.
हे पण एक सिल्कमध्ये वेगळा पॅटर्न आहे.
ओके.
हे चिकनमध्ये मोठा पन्ना.
ओ मस्त.
आकोबा पॅटर्न
हा काय रेंज आहे?
हा तीनशे साडेतीनशे रुपये मीटर.
छान आहे. म्हणजे ज्यांना असं फ्रॉक्स वगैरे शिवायचे, वन पीस शिवायचे त्यांच्यासाठी.
हो हो त्यांच्यासाठी. हे वेल्वेटमध्ये मल्टी कलर येऊन जाईल तुम्हाला.
ओके.
असे रॉ सिल्क वरती मल्टी कलर आहे.
ओ
त्याच्यात पण भरपूर कलर आहेत वेगवेगळे. आपण आता एक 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 दोन दोन पीस दाखवलेले. हे ऑर्गेन्झामध्ये प्लेन ऑर्गेन्झा आहे.
ओके.
घागरे वगैरे बनवण्यासाठी वगैरे छान आहेत एकदम. म्हणजे असं ब्लाऊज साड्या आता खूपच फॅशन निघली ऑर्गेन्झाच्या साड्यांची.
याची रेंज
ह्याची रेंज काय अडीचशे तीनशे अशाच.
म्हणजे साड्या सुद्धा आपल्या इथं घेऊन जातात लेडीज.
हो हो याच्या बनव बनवतात साड्या भरपूर लेडीज याच्या साड्या बनवतात. साडेपाच मीटर कापड घेऊन तुम्ही साडी बनवू शकता, कारण फोर्टी फोरचा पन्ना असल्यामुळे साडी होऊन जाते.
ओके.
असं प्रिंटेड ऑर्गेन्झा पण येऊन जाईल तुम्हाला.
अच्छा.
हो, हे तर वन ट्वेंटी एकशे वीस रुपये मीटर पासूनच.
ओके. क्वालिटी एकदम बेस्ट आहे हा.
हो, हे पण आहे बघा छान पॅटर्न.
मस्त आहे एकदम.
असं गोल्डन मध्ये सिक्वेन्स येऊन जाईल तुम्हाला.
ओके.
हे ब्लॅक वरती सिक्वेन्स आहे, जॉर्जेट कापडावरती.
सिक्वेन्सची काय रेंज आहे ती ही?
हे चारशे पाचशे रुपये मीटर आहे, पण क्वालिटी एकदम छान आहे याची.
ओके, चांगली. हे असं निघणार वगैरे नाही, फिक्स मध्ये एकदम.
नाही निघत, नाही निघत,
आणि जॉर्जेट पण चांगल्या क्वालिटीचं आहे.
चांगल्या क्वालिटीचं आहे.
तुम्हाला रेंज कमी हवी असेल तर इथं तुमच्या रेंज मध्ये बसणारे सुद्धा व्हरायटी आहे. आपण आता चांगली क्वालिटीच कव्हर करत आहोत.
हे पण मल्टी कलर वरती येईल, रॉ सिल्क वरती आहे, मल्टी कलर पूर्ण.
हम्म. ओके.
आणि आपल्याकडे क्वांटिटीपेक्षा क्वालिटीला खूप महत्व दिलं जातं.
ओके.
क्वालिटी खूप छान असते प्रत्येक कापडाची म्हणा, ब्लाऊजची.
वा, मस्त आहे. हे असं तर कापड मी फक्त स्टिचिंग मध्येच पाहिलं.
हो, हे घागऱ्याला पाचशे पाचशे रुपये मीटर आहे असं.
ओके. तुम्ही ह्यामध्ये अजून काही पॅटर्न बदलला तर रेंज वाढत जाईल. स्टार्टिंग प्राइस आपण कव्हर करतोय.
हो हो, रेंज वेगवेगळ्या आहेत असं, म्हणजे प्रत्येकाची रेंज वेगवेगळी. हे असं चारशे पाचशे रुपये मीटर मध्ये हे पण थ्रेड वर्क सिक्वेन्स वर्क आहे.
ओके.
हे असं ब्लॅक वरती तुम्हाला थ्रेड वर्क मिळून जाईल.
ओके.
नवरात्रीमध्ये घागऱ्याला वगैरे ब्लाऊजला ह्याला त्याला भरपूर चालतं हा पॅटर्न.
छान आहे.
त्याच्यामधलेच हे पॅटर्न येऊन जातील तुम्हाला रॉ सिल्क वरती थ्रेड वर्क मध्ये, थ्रेड वर्क आणि टिकली सिक्वेन्स वर्क आहे असं
ओके. हे पूर्ण फेस्टिवल सीझन प्रमाणे आपण कव्हर केले फॅब्रिक सगळे.
आहेत आपल्याकडे. म्हणजे शंभर रुपये मीटर पासून तर दोनशे रुपये मीटर पर्यंत पॉलिस्टर मिक्स वाला, pure two by two, Hakoba, डेवी सिल्क सगळं प्रकार ठेवतो आपण.
अच्छा. ओके.
बिजलीचे वगैरे सगळे सगळे प्रकार असतात.
ओ, हे बघा, आणि ताग्यातून आहे त्यामुळे कसं आहे तुम्हाला पन्ना मोठा मिळणार आहे, त्यामुळं व्हरायटी कव्हर करता येणार आहे आणि स्टिचिंग करताना इझी जातं. हा, यामध्ये तुम्हाला हवी तेवढी व्हरायटी इकडे पण तुम्ही बघताय. अच्छा, कमी रेंज वाले आहेत हे.
कमी हो, दीडशे एकशे साठ
याची रेंज दीडशे एकशे साठ वाला आहे बघा. हा पूर्ण पैठणी पॅटर्न आहे. हा समोर पैठणी पॅटर्नची डिझाईन कलर आहेत.
चे पण कापड आहेत आपल्याकडे.
ओके.
शेले पण आहेत, अडीचशे पासून तर हजार बाराशे पर्यंत शेले आहेत आपल्याकडे.
पैठणी शेला पण आहे.
हो, पैठणी शेले पण आहेत हेवी रेंज मध्ये दोन हजार पर्यंत पाहिजे तसे तुम्हाला बनवून पण मिळतात.
ओके.
सदा सौभाग्यवती भवचे पण आहेत तुम्हाला पाहिजे तर.
कलर कसा जाणार वेल्वेट वाला?
सिक्स फिफ्टी, साडेसहाशे.
हो, येस.
आणि हा बनारसी आहे मला वाटतं ना,
हा बनारसी हे तेराशे पन्नास, तीनशे चारशे पाचशे पासून आहे.
याचा पण. ओके, वा,
पैठणीमध्ये पण पाहिजे तर पैठणीमध्ये पण शेले आहेत.
ओके. ही रेंज काय असणार आहे आपल्याकडे?
ही साडेतीनशे पासून चारशे साडेचारशे पर्यंत आहे.
यामध्ये सायझेस कसे असतात? म्हणजे जर मोठी साईज हवी असेल डबल एक्सेल पर्यंत.
Sizes L X L double X L पर्यंत असतं. हो, डबल एक्सेल पर्यंत असतं.
ओके
आपल्याकडे प्लाझो पण आहेत, सलवार पण मिळून जाईल तुम्हाला.
ओके
सलवार पण आहे कॉटनच्या कापडामध्ये, कोहिनूरचं कापड असतं.
ओके
आणि प्लाझो घेतला तर चारशेला आहे.
ओके तीनशे.
कापडाचे छोटे म्हणजे बंडल पण येऊन जातील पीसेस.
ब्लाऊज पीस.
हो, पंधरा रुपयापासून तर शंभर रुपयापर्यंत तुम्हाला पीसेस मिळून जातील.
हा,
कपडा हवी असेल तर प्युअर सिल्क पण आहे आपल्याकडे.
ओके.
जे भारी साड्यांना वर्क करण्यासाठी वगैरे ब्लाऊजचे कापड हवे असतील तर ते पण अवेलेबल आहेत आपल्याकडे.
कलर शेड आपल्याकडे बघा भरपूर आहेत, तुम्हाला हवे ते पॅटर्न.
येस,
आणि हे कसं मीटर बसणार आहे आपल्याला?
हे चारशे रुपये मीटर आहे.
ओके, आरी वर्क साठी लागणार का?
हवाय तर हे दोनशे रुपये मीटर मध्ये. हो, अरे.
फॅब्रिकची रेडीमेड ब्लाऊजची व्हरायटी तुम्हाला आवडली असेल तर एकच करायचं आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करायचा आहे. आणि तुम्हाला ऑनलाईन खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर जो फोन नंबर येतोय त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज केला तरी चालेल किंवा कॉल केला तरी चालेल.